ज्यांनी मला आज निमंत्रित केलं त्यांनी एक संकल्प, मंदिर कशाचं? हा माऊलीचं, ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं, बरोबर आहे ना? हा, त्यांनी संकल्प केला. सत्य संकल्पाचा दाता नारायण. संकल्प चांगला आहे, त्यांना काही बंगला बांधायचा किंवा घर बांधायचा असं म्हटलं नाही. ज्ञानोबारायचं मंदिर आहे आणि मंदिर म्हटलं की पायापासून कळसापर्यंत पूर्णविराम फक्त याच्यात आहे. तुम्ही प्रपंचाचं किती करा आमदार साहेब, पूर्णविराम नाही. किती चांगलं घर बांधा तरी वास्तुशांतीच्या दिवशी जेवणारे सल्ला देतात घर मालकाला, थांबा पाटील, एवढा पैसा होता मग पत्रा काऊन टाकला, स्लाब का नाही टाकला? याच्या नाकी नऊवाले एकटा बदल बारा महिने याची बुंदी खाऊन खालचे सल्ला देतात. त्याच्या पुढचं म्हणतं संडास का नाही, उसात जातो डबडं घेऊन. त्याच्या पुढचं म्हणतं बाथरूम कसं नाही. मेलो तरी पूर्ण होत नाही, त्याचं नाव घर आहे. पूर्ण करता येतं ते मंदिर आहे. ज्यांनी हा संकल्प केला. लवकरात लवकर पाया पूजनाचा कार्यक्रम व्हावा आणि पुन्हा कळस बसवायच्या वेळेला आमचंच कीर्तन व्हावं असं सप्ताह दरवर्षीच असतो. मग काय, मग जमतंय. जरा चांगलं मोठं बांधा, भागाभागी नका करू असं. अरे मग तिथं आपण बसलो, तुम्ही सांगितलं नाही काही, मी अर्ध कीर्तन त्याच्यावर केलं असतं. ठीक आहे, पहा तुम्ही उभे व्हा गुरुजी, उभे व्हा जॅकेटवाले. फक्त सगळ्या समाजाला नमस्कार करा. मर जाओ मंगो नहीं, मर जाओ मंगो नहीं अपने तन के काज, परमार्थ के कारण मोहे ना आवे लाज. हे परमार्थासाठी भीक मागणार आहे, हे आमचं वारकऱ्याचं लेकरू आहे. तुम्ही विनमुख करू नका माजलगावकर. तुम्ही दहा रुपये दिले तर माझा ज्ञानोबा आहे तुम्हाला हजार पटीनं दिल्याशिवाय राहणार नाही, झोळी फाटेपर्यंत. आणि कोणी किती देव प्रेमाने घ्यायचे. या गावातला मजुरी करणारा, शेळा वळणारा गरीब माणूस असेल, गाठी गाठीचं धोत्र नेसलेला, फाटकी बंडी जर्मनच्या ताटात शिळी पाकी भाकरी खाणारा, त्यानं अकराशे रुपये मंदिराला दिले महाराज, तर त्याला माजलगावचा गोपाळ समजा. जास्त मोठी देणगी जो देईल त्याला माजलगावचा कृष्ण समजा. जरी गोपाळामध्ये ताकद नव्हती पण किसनरावच्या करांगुळीत होती, है ना?
म्हणून कोणी माजलगावचे कृष्ण होईल, पोत्यात चाकू, आमचं काही म्हणणं नाही, पण करांगुळी लावा, ठीक आहे, चाकू घाला पोत्यात, काही नाही. तेव्हा माऊली सर्वांना सद्बुद्धी देव, लवकरात लवकर या कामाचा शुभारंभ होऊन पूर्णत्वात जावो. आता कळस बसेपर्यंत आळस होऊ नये ही माऊलीच्या चरणी प्रार्थना. विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरे विठ्ठल जय जय विठ्ठल जय हा विठ्ठल जय जय.
विठ्ठल
बोलिलेले गुरुजी वेडी वाकुडे
थांबा, उठू नका कोणी सूचना झाल्याशिवाय.
हरे माझे विचारिला अधिकार तुका म्हणे ज्ञानेश्वरा क्षमाया पैकी करा.
करा क्षमा कर.
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम. भगवान की.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार.